मी राहुल ठोंबरे, फ्रेस्कोस कृषी सेवा केंद्र, विठ्ठलवाडी फाटा, सुरूर वाई रोड. मी आज तुम्हाला हॉर्टिकल्चरमधील पेरूची मिडो ऑर्चर्ड पद्धत सांगणार आहे. बघा, या पद्धतीमध्ये हे जे दोन पेरूतलं जे अंतर आहे हे दोन मीटर आणि या दोन ओळीतलं अंतर जे आहे तीन मीटर ठेवायचं आहे.
Incoming voice call.
याच्यामध्ये बघा साधारणतः एकरी पाचशे चव्वेचाळीस झाडं बसतात. त्याचप्रमाणे बघा हे जे आहे झाडाला एक पन्नास सेंटीमीटरवरती खोड घेतल्यानंतर साधारणतः एक दोन महिन्या दोन महिन्यानंतर पहिली छाटणी करायची आहे. त्याचप्रमाणे पहिली छाटणी झाल्यानंतर बघा शेतकरी लक्ष द्या, पहि <clears throat> पहिल्या छाटणीनंतर तीन महिन्यांनी परत एकदा फांद्याची छाटणी करावी. यामध्ये काय करायचं, फांदीची पन्नास टक्के छाटणी करायची. फक्त तांबड्या रंगाची परिपक्व फांदीचा खालचा भाग आहे तसाच ठेवायचा. नंतर दुसऱ्या छाटणीनंतर बघा, दुसऱ्या छाटणीनंतर हे बघा दाखवतोय तुम्हाला, दुसऱ्या छाटणीनंतर तीन महिन्यांनी परत एकदा ज्या नवीन फांद्या फुटल्या आहेत या फांदीची पन्नास टक्के म्हणजे सुरुवातीला पन्नास टक्के शेंड्याकडील भागाची छाटणी करायची. त्यामुळे या ठिकाणी फुले लागतात व फळधारणा होतात. तर पहिली फळधारणा लागणीनंतर अठरा महिन्यांनी व फळे काढल्यानंतर फांदीची पन्नास टक्के छाटणी बॅक प्रुनिंग करावी. छाटणीनंतर पुन्हा दोन ते तीन महिन्यात परत फळधारणा सुरू होते. आता खत आणि पाणी व्यवस्थापनामध्ये सांगतो. ह्या पिकाचं वय एक असेल तर प्रति झाडाला दहा किलो शेणखत, नत्र दीडशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम स्फुरद आणि दीडशे ग्रॅम पालाश दिलं पाहिजे. परत हे झाड जेव्हा दोन वर्षाचं होईल तेव्हा याच्यात रे दुप्पट करायचं, वीस किलो शेणखत, तीनशे किलो नत्र, चारशे किलो स्फुर, चारशे ग्रॅम स्फुरद आणि तीनशे ग्रॅम पालाश असा रेट वाढवायचा आहे. परत जेव्हा झाड तीन वर्षाचं होईल तेव्हा तीस किलो शेणखत, साडेचारशे ग्रॅम नत्र, स सहाशे ग्रॅम स्फुरद आणि चा साडेचारशे ग्रॅम पालाश. परत चार वर्षानंतर चाळीस किलो शेणखत द्यायचं आहे, नत्र सहाशे ग्रॅम, आठशे ग्रॅम स्फुरद आणि सहाशे ग्रॅम पालाश. आणि पाच वर्ष व त्याच्या पुढे आपल्याला पन्नास किलो शेणखत द्यायचं आहे, साडेसातशे ग्रॅम नत्र, एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट द्यायचे आणि साडेसातशे ग्रॅम पालाश. अशा प्रकारे खत व पाणी व्यवस्थापन करायचे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.